जय महाराष्ट्र public, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं youtube वरती Ak creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपण Alight Motionमधून करणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे ते आपण साध्या सोप्या पद्धतीत आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. व्हिडिओ एडिटिंग करत असताना व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्हाला समजून जाईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण एका मराठी डायलॉगवर आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्ही समजून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एडिटिंग करत असताना आपल्या फोटोची साईज 4:5 रेशो असली पाहिजे तरच आपल्या व्हिडिओला सुरुवात करायचा आहे. तो आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. बाकी आपल्याला असाच सपोर्ट करायचा राहायचा मित्रांनो, आणि व्हिडिओला एक लाईक मात्र जरूर करा. तर मित्रांनो, चला आपण जराही न वेळ करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून, आकाशी भिरभिरते पाखरू होऊन, हळूच मग माझ्याकडं पाहते दुरून. हाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी Alight Motionच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. Alight Motionच्या मेन विंडोवरती आल्यानंतर जो आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो दिलेला आहे तो तुम्ही त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करायचा आहे आणि ते आपल्याला Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. इनपुट करून घेतल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मी जो सॉन्ग दिलेला आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोल्डर असेल त्या मॉडेलचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर इथं फोटो टच करायचा आहे, इथं शेवटला यायचा आहे. शेवटला आल्यानंतर शेवटपर्यंत आपला हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. परत आपल्याला इथं फोटो टच करायचा आहे, तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो इथं आपल्याला इथं मोठा करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा फोटो 4:5 रेशोमध्ये फोटो असला तर करायला लागत नाही. जर हा फोटो मोठा आहे त्यामुळे मी असं साईज व्यवस्थित करून घेतो. तर मी अशा प्रकारे फोटो साईज व्यवस्थित करून घेतलेला आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, 5 नंबर बीटवरती यायचं आहे. तर 5 नंबर बीटवरती आल्यानंतर हा जो फोटो स्प्लिट करायचा आहे, हा जो मधला रेशो आहे हो, हा जो इथं ह्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर हा फोटो आपल्याला 2 भाग झालेला बघायला मिळेल. तर आपल्याला परत स्टार्टला यायचं, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोल्डरमध्ये मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून जो मटेरियल तुम्ही डाउनलोड केला आहे, जो तुमचा फोल्डर तयार झाला त्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक जो तुम्हाला बॉर्डर पेज दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर हा बॉर्डर पेज ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर तुम्हाला हा बॉर्डर पेज शेवटपर्यंत ओढत न्यायचा आहे. हा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे.
आणि ते शेवटपर्यंत आणायचा आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्या व्हिडिओच्या स्टार्टला यायचा, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मी तुम्हाला ब्लॅक कलरचा शॅडो दिलेला आहे तो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. हा जो मी शॅडो दिलेला आहे तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर हा जो शॅडोवर टच करायचा आहे. परत हा पण शॅडो आपल्याला परत आपल्याला स्टार्टला यायचं आहे, तर शॅडोवर टच करायचा आहे आणि मॉन ट्रान्सफरमध्ये जाऊन त्याची जी साईज आहे ती आपल्याला इथे कमी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे कमी करून घ्यायचं आहे. कमी केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला बॉर्डर आहे तो पूर्णपणे दिसून जाईल. परत काय करायचं, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. जो तुम्हाला मी पेज दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर हा पेज मी ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर मॉन ट्रान्सफरमध्ये जाऊन हा पेज इथं साईडला सरकवतो. परत त्या पेजवर टच करायचा आहे. परत आपल्याला शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर हा जो 2 नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यात टच करायचा आहे. इथे शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता काय करायचं, आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर व्हिडिओच्या बॅकला जायचं आहे, इथे शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. हा पहिला जो फोटो आहे तो कॉपी करायचा आहे. इथे खाली शेवटला इफेक्टमध्ये जायचं आहे. इथे आडव्या 3 डॉट आहेत त्याच्यावर टच करायचा आहे. वरती कॉपी इफेक्ट्स करायचा आहे. कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओच्या बिटमार्कमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर हा जो पहिला फोटो आहे आपण ॲड केलेला आहे त्याला आपण पेस्ट करायचा आहे. इथे इफेक्टमध्ये जायचं, आडव्या 3 डॉटवरती जायचं आणि पेस्ट इफेक्ट्स करायचा आहे. परत काय करायचं, अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट लागलेला दिसून जाईल. परत आपल्याला व्हिडिओच्या बॅकला यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये 2 नंबरचा फोटो आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बिटमार्क व्हिडिओमध्ये जायचं आहे. बिटमार्क व्हिडिओमध्ये आल्यानंतर हा जो 5 सेकंदवरती आल्यानंतर ह्याचा जो पुढचा फोटो आहे त्याला आपण पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा, लाईक करायचा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो जर तुमचा लोगो असेल तर तुमचा लोगो ॲड करायचा आहे. जर लोगो बनवता येत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लोगो कसा बनवायचा हा जो व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही पूर्ण बघायचा आणि आपला स्वतःचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथे मीडियामध्ये गेल्यानंतर जो माझा लोगो आहे तो इथं ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर मोन ट्रान्सफरमध्ये जाऊन मी योग्य त्या ठिकाणी इथं ॲड करून घेतो. थोडंसं मोठं करून घेतो. तर परत लोगो टच करायचा आहे, ते शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर हा जो 2 नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे. इथं शेवट पण वाढवून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपला सोप्या पद्धतीने एडिटिंग होता. तर व्हिडिओ एवढाच होता आपला. तर मित्रांनो आपण लवकरच पुढच्या व्हिडिओला भेटूया.